You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती आणि मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त लोकराजा छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह मंगलगेट या ठिकाणी जिलेबी आणि समोसा वाटप करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुनील शेत्रे, डॉक्टर अरुण राऊत, भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन नामदेवराव लंगोटे, माजी नगरसेवक सुनील भिंगारे, सामाजिक कार्यकर्ते रमेश सानप, शरद मुर्तडकर, नितीन साळवे, नईम शेख, श्यामराव जाधव, प्रवीण सोनावणे, गौतम दळवी, राजू शिंदे, प्रवीण ठोंबे, राकेश वाघमारे, आकाश सरोदे, सागर शेत्रे, अमोल गायकवाड, आदित्य शिंदे, अभि ठोंबे आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2024मध्ये एप्रिलमध्ये सर्वच उत्सव या ठिकाणी साजरे करत करत असतात सर्व भारतामध्ये. महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, याचप्रमाणे ईद बी आलेली आहे. नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिनानिमित्त आज आमच्या संस्थेच्या वतीने, लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवा संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी मुलांना, गोरगरीब लोकांना वह्या, समोसे, जिलबी असं खाद्य आम्ही गोड पदार्थ वाटत असतो. या निमित्ताने या ठिकाणी आमच्या भागातले सुप्रसिद्ध डॉक्टर अरुण भाऊ राऊत या ठिकाणी त्यांच्या हस्ते महात्मा फुलेंना आज हार अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे महापालिका भिंगार अर्बन बँकेचे संचालक नामदेवराव लंगोटे हे बी या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी माझे मित्र माजी नगरसेवक सुनील भिंगारे या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे नितीन साळवे, आमच्या प्रभागातले आमचे शहरप्रमुख हे बी या ठिकाणी उपस्थित झाले. भगवान बाबा महासंघाचे जिल्हाध्यक्ष माननीय रमेश भाऊ सानप या ठिकाणी उपस्थित आहेत. राजू भिंगारे, भिंगारदेवी, त्याचप्रमाणे राजू शिंदे, प्रवीण ठोंबे, गायकवाड, त्याचप्रमाणे सर्वच कार्यकर्ते, शिंदे, आमच्या भागातले तरुण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. सागर क्षेत्रे. आम्ही दरवर्षी याप्रमाणे ज्या ज्या म्हणजे महात्मा फुले जयंती असो, आंबेडकर जयंती असो, 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आणि 14 तारीख, 13 तारखेला एक आम्ही 11 ते 13 तारखेला एक कॅम्प लावलेला आहे. त्या कॅम्प संदर्भात हा मोठा संदेश जाणार आहे. गोरगरीब वंचित गोरगरीब लोकांना आम्ही जास्तीत जास्त कशी मदत करता येईल संस्थेच्या वतीने आम्ही ती करण्याचा प्रयत्न करतो आणि संस्था अशाच पद्धतीने काम राबवत असते. या ठिकाणी राऊत सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे 13 किंवा 11 तारखेला. आणि दोन्ही ज्यावेळेस कॅम्प असतील, साईदीपचा बी एक कॅम्प ठेवलेला आहे आम्ही. साईदीपचे डॉक्टर बी या ठिकाणी त्यांची टीम बी उपस्थित राहणार आहे. त्यांचं आम्ही संस्थेच्या वतीने कौतुक करतो का ते गोरगरिबांना नेहमी मदत करत असतात अशा हॉस्पिटलच्या माध्यमातून. मग आम्ही फुल ना फुलाची पाकळी का असताना गोरगरिबांना आमच्या संस्थेतून 13 किंवा 11 तारखेला आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे या ठिकाणी. आणि जास्तीत जास्त संख्येने मुला-मुलींनी एक पहिली ते दहावीच्या मुलांनी इथं उपस्थित राहू, त्यांना कॅप, पाऊच आणि वही असं साधन आम्ही या ठिकाणी उपस्थित त्यांना देणार आहोत. एवढं बोलून या ठिकाणी संपतो, माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा महात्मा फुले आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना आणि ईद निमित्त आणि आजच्या गुढीपाडव्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज लोकमान्य लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीनं इथे अन्नदानाचा कार्यक्रम आज साजरा झालेला आहे. पुढील 2-3 दिवस येथे आपण एक शिबिर वगैरे घेणार आहे. सैनिक हॉस्पिटल आणि आरोग्य हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने येथे सर्व गर्भवती स्त्रिया, महिला व बालकांचं आरोग्य तपासणी इथे होणार आहे. या संस्थेने जे जे काही उपक्रम केलेले आहे त्याबद्दल मी त्यांचे फार अभिनंदन करतो व हे 2-3 दिवस जे कार्यक्रम चालू आहे महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सप्ताहाच्या निमित्ताने हे कार्यक्रम चालले आहे त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो, या संस्थेला शुभेच्छा देतो. तसेच आज गुढीपाडवा व येणारे रमजान सणानिमित्त सर्व समस्त नागरिकांना, देशवासियांना मी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.